नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओव्याच्या पानांचे भजी. हे ओव्याच्या पानांचे भजी खूपच टेस्टी लागतात, खूप छान लागतात. हे आपण जे घरामध्ये ओवा वापरतो त्याचं झाड नाही आहे, ह्याचं फ्लेवर फक्त ओव्यासारखं येतो. हे तुम्ही पाहू शकता, खूपच मोठी मोठी पानं होतात पावसामध्ये. तर आज आपण याचे भजी करणार आहोत. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता आपली ही जी ओव्याची पाने आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता आपण हे बेसनचं बॅटर तयार करणार आहोत. इथे आता बेसनचं बॅटर तयार करण्यासाठी इथे मी बेसन घेतलं एक वाटी, त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला पाव चमचा, क्रश केलेला ओवा, चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून बॅटर भिजवून घेणार आहोत. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, मीडियम ठेवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालणार आहोत. खायचा सोडा घातलाय मी थोडा, आणि हे सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ पण नाही का जास्त जाड पण नाही ठेवली आहे. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालणार आहोत. खायचा सोडा घातलाय मी थोडा, आणि हे सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ पण नाही का जास्त जाड पण नाही ठेवली आहे. आता आपले हे जे ओव्याचे पान आहे ते आपण या बॅटरमध्ये डीप करून याचे भजी सोडणार आहोत. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपले जे भजी आहेत ते आपण हे सोडणार आहोत.
ह्या अशा पद्धतीने सर्व भजी आपण सोडून घेणार आहोत. आता आपली भजी जे आहेत ते आलटून पलटून दोन्ही साईडने छान यांना फ्राय करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच फ्राय करायचं आहे. मस्त असे दोन्ही साईडने छान फ्राय करून घ्यायचे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त असे टुम्म फुगलेले आहेत.
आता तुम्ही पाहू शकता आपले भजी असे मस्त असे टुमटुमीत फुगलेले आहेत आणि टेस्टिंगला तर आ हा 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 खूपच छान. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप छान होतात हे भजी, तुम्ही नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.